हे आले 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 मैदान मॅडम बाजू.
वर्गात जाईल ना, नाही तर
हां वर्गात. होय शपथ, बापरे किती मोठी आहे, चावल खूप आहे. बापरे किती लांब आहे, बापरे मॅडम. ए येऊ दे, हा बघू दे मुलांना. ए बघा रे, चावायला ते चावते जोरात. धामणच आहे, तेच ओळखलं, ते धामणच आहे.
काय आणलं नाही?
जाम मोठी आहे ना, जास्त धाम.
काय पिशवी पिशवी काय?
ते आता आपल्याकडे ए, अरे बापरे, ते चावायला जोरात चावते. हा
चला वर्गात नाही तर रूम मधून घ्या ना, रूम मधून सर.
नाही, ते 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 काठी नाही बरोबर. अरे ते चा पटकन चावायचे ना ते, ते चावण्यात हे आहे. अरे दरवाजा, ए अय तिकडे मुलांना जा बाजूला. हा नशे ते लांब लांब घे, चावेल. ते पिसाळे ना जरा.
पिसळले पिसळले.
ते काठी सर, गोल गोल काठी घे ना. हा गोल काठी दे ना, गोल.
हा देव, हा पंजा.
नाही हा
हो हा देव काय? हा बघा
कारण हा ते लय जाम ताकद आहे ना. पिशवी गोण गोणी पाहिजे. पैसे नाही, ते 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 पिसळ आहे ना जरा,
केवढी पिसळले आता.
शांत होईपर्यंत.
हे चावते काय?
मग जोरात चावते.
चावते पण विष नसते.
वीस नसते काय?
हां पण जोरात चावते.
खूप मोठे आहे.
पण तिच्या लाळीमध्ये बॅक्टेरिया असतात, तर जखम लवकर भरत नाही, खराब असत, खराब होते.
हो हिच्या जखम, बापरे मग डेंजर आहे.
लाळीमध्ये बॅक्टेरिया असतात ना, लाळ लाळ.
कशात? लाळेमध्ये.
हम्म.
आणि पण एवढी मोठी, जामच मोठी आहे ते. पहिल्यांदा आता दोन वर्षात, त्याच्या आधी भेटायचे साप. आणि खूप मोठी आहे पण ही. हो धामण आहे, खूप मोठी आहे पण तरी जवळपास दोन मीटर आहे.
हो हो खूप मोठे आहे.
किती वर्षाची असेल तरी?
सहा फुटे जवळ
नाही पण ते सर चावले जखम लवकर बरी नाही होत बोलतात.
नाही.
फाटलेले बघा त्या पिशव्यात.
हां,
फाटले नाही, फाटले नाही,
खाली खाली बघा, पाठीमागे.
बघा बघा सर बघा.
फाटले नाही, फाटले नाही, बघ फाटले नाही कुठं, खाली वरती फक्त फक्त फाटले नाही.
हम्म. वरती फाटले ना, खाली नाही.
हा हा एवढा होलो आहे पण याच्यात काय कसं प्रॉब्लेम नाही.
ते काय
ए चला. हा
नाही, जाम ते हे पिसळलेलं आहे जास्त जास्त.
पिसली म्हणजे एवढी मोठी ताकद कमी आहे तिला, असं काय करताय?
ते बघ ना, पिळते बघ ना जाम जास्तच पीळ मारते ती. प- ती पळ, बापरे.
मग त्याला सवय आहे म्हणून हे आहे.
मग
राहतोस कुठं तू?
धुळीवाडा.
धुलीवाडा कुठं आला रे?
कोलेवाडीच्या पुढे पटरी क्रॉस केलं.
बापरे.
हा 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 नशीब आलास.
बाजारातच.
हा म्हणून म्हणून हे बोलले मला, पण बोललो
नाही सर, ते तो टाकेल बरोबर सर. ते बघ कसल्या हट.
बघितलं बघितलं
नाही ते लय बेकार, लय ताकद आहे. वरती वरती होल आहे, तू वरती होल आहे.
वरती होलं
हां हां.
हा.
रशिया.
नशीब.